फक्त महिला आणि युवतींसाठी श्री सिद्धेश्वर तरुण मंडळ, जंगूबाई तालीम आणि क्रिएटर्स डान्स अकॅडमीच्या वतीने सावेडीतील बंधन लॉनच्या पाठीमागे रंगपंचमी निमित्त रंग बरसे या कार्यक्रमाचे विनामूल्य आयोजन करण्यात आले. त्याचे संयोजन अभिमन्यू राजूमामा जाधव आणि दिनेश फिरके यांनी केले. यावेळी rain dance, foam Holi, dance floor हे कार्यक्रम होते. या कार्यक्रमास महिला आणि युवतींचा प्रतिसाद मिळाला. रंगपंचमी सणाचे पावित्र्य राहावे, परंपरेप्रमाणे ही रंगपंचमी साजरी व्हावी यासाठी सलग पाचव्या वर्षी या उपक्रमाचे आयोजन करण्यात आल्याचे संयोजक अभिमन्यू जाधव यांनी सांगितले. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी कार्यकर्त्यांनी प्रयत्न केले. तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन गौरी जोशी यांनी केले. कार्यक्रमास राजूमामा जाधव आणि माजी नगरसेवक ॲडव्होकेट धनंजय जाधव यांचे सहकार्य लाभले.
मी दरवर्षी इथं नित्यनियमाने हजर राहतो. इथला कार्यक्रम आम्हाला खूप आवडतो आणि एक नंबर कार्यक्रम असतो. महिलांसाठी तर एक नंबर असतो.
माझं नाव सपना वर्मा आहे. मी न अहमदनगर सावेडी जिल्ह्यात राहते आणि खूप छान कार्यक्रम असा झाला आणि सगळ्या लेडीजला खूप छान प्रणे प्रमाणे एन्जॉय करता आला.
मनसोक्त एन्जॉय करता आला.
एक नंबर इव्हेंट झाला आहे, जो आमच्या नगरमध्ये लेडीज स्पेशलिस्टसाठी आमच्यासाठी जो काही यांनी सहकार्य केलं, एक नंबर अप्रतिम. आम्ही थोडाच वेळ आलो पण फुल टू एन्जॉय केला आहे, म्हणून हिप हिप.
ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.